पुण्यातल्या क्रिकेट प्रेमींशी चर्चा केली आहे आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे यांनी, पाहूयात.
अंतिम सामना होणार आहे. जो- हा जो सामना आहे तो भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका असा सामना होणार आहे आणि या सामन्यात कशा प्रकारे रंगत असणार आहे किंवा या सामन्यात काय पाहायला मिळेल हे उद्याचे क्रिकेटर माझ्यासोबत आहेत. सगळे बाल क्रिकेटर आहेत, पण क्रिकेटचं अगदी ज्ञान त्यांच्याकडे खूप जास्त आहे. मी त्यांच्याशी थेट बोलणार आहे. आज जो सामना होणार आहे त्यात कोण चांगलं खेळेल असं तुला वाटतंय?
वि- विराट आणि विराट रोहित शर्मा खूप चांगला खेळेल.
रोहित शर्मा.
बहुतेक विराट सेंचुरी पण मारणार आणि रोहित हाफ सेंचुरी त्याची कंप्लीट.
तुला काय वाटतंय, कोण किती विकेट घेईल आणि कोण किती रन्स करेल?
मला वाटतं बुमराह आज पाच विकेट घेऊ शकतो, अर्शदीप पण पाच विकेट घेईल आणि बॅटिंगमध्ये रोहित शर्मा आज शतक पण मारू शकतो, विराट कोहली पण मारू शकतो आणि दुबे पण चांगली बॅटिंग करेल असं मला वाटतं.
नक्कीच. खरं तर आपल्याकडं I C C ट्रॉफीचा दुष्काळ पडलेला आहे. तुम्ही कोल्हापूरहून कोल्हापूरवरून आलेला आहात आणि तुम्हाला क्रिकेटचं चांगलं ज्ञान आहे.
दुष्काळ जरी दुष्काळ जरी पडला असला तरी ते आता ते टेकऑफ होणार आहे आणि तेरा वर्षाचा आपला दुष्काळ पूर्ण होऊन आपण एकदा पुन्हा एकदा जल्लोषात हा विजय साजरा करणार आहोत. विराट आहे, शर्मा आहे, हे आपले हुकमाचे बुमरापासून सगळे आहेत आणि आपली यंग टीम उद्याचं जे क्रिकेट आहे ज्याच्याकडे ही मुलं आपली आज बघत आहेत ते सर्व क्रिकेटर खेळतील आणि पुन्हा एकदा हा जल्लोषी तिरंगा बारबाडोसमध्ये फडकणार हे निर्वाद सत्य आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा चैतन्याची लाट कोल्हापूर क्रीडा क्षेत्रात.
नक्कीच या या सामन्याची उत्कंठा जी आहे ती शिगेला पोहोचलेली आहे. अ, खेळपट्टी कशी असेल आणि आपल्याला टॉस जिंकणं किती महत्वाचं आहे?
आत्ता जर आपण टॉस जिंकला तर आपण बॅटिंग घेणार आहोत आणि बॅटिंगला आपल्याला एकशे ऐंशी ते दोनशे रन केले तर आपण इंडिया मॅच जिंकू शकतो.
बॅटिंगच का घेतील?
कारण का विकेट चांगले असल्यामुळं बॅटिंग घेतील. जर आत्ता जर पाऊस पडत असेल, जर विकेट आंबट ओढलत असेल तर आपण फिल्डिंग घेणार आहोत.
नक्कीच. काही अ, लहान महिला क- मुली क्रिकेटर आहेत माझ्याबरोबर.
ताई.
ताई, काय वाटतंय तुला, आजचा सामना कसा होईल आणि आज जर भारत जिंकला तर कसा उत्साह असेल?
आज इंडिया आज इंडिया जीतेगा सर, मतलब बहुत दिन के बाद आ रहा है तो जीतेगा. लास्ट अहमदाबाद से जो हम हारे थे तो आज जीतेगा इंडिया ही, बस जीतेगा भाई, जीतेगा इंडिया जीतेगा. हम कर्नाटका से है, कलबुर्गी डिस्ट्रिक्ट.
नक्कीच. तर या सर्व छोट्या क्रिकेटर जे आहेत त्यांच्याकडून भारत जिंकेल असा विश्वास व्यक्त केला जातोय आणि भारत जिंकल्यानंतर जे आहे ते पुण्यात दिवाळी साजरी करण्यात येणार असल्याचं देखील एक एकंदरीत दिसून येत आहे. अजिंक्य धायगुडे, Jai Maharashtra News, पुणे.